नमस्कार, स्पाइस हार्मोनी चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आज भरपूर स्टफिंग भरलेले गुबगुबीत आणि खरपूस आलू पराठे कसे बनवायचे हे बघणार आहोत. इथे सारण बन बनवताना काही टिप्स दिल्या आहेत, योग्य प्रमाण दिलं आहे, त्याच्यामुळे पराठा लाटताना फुटणार नाही. तर चला मग वेळ न घालता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी साधारण अर्धा किलो बटाटे घेतलेले आहेत. हे बटाटे कुकरमध्ये घालून उकडायचे आहेत. बटाटे कुकरमध्ये लावताना खूप पाणी घालायचं नाहीये, नाहीतर बटाटे खूप पाणी शोषून घेतात आणि सारण ओलसर होतंय. बटाटे उकडतात तोपर्यंत आपण याची कणिक भिजवून घेऊयात. येथे मी तीन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि तीन चमचे रवा घेतलेला आहे. तुम्ही रव्याऐवजी तीन चमचे बेसनसुद्धा घालू शकता. आता याच्यामध्ये ॲड करायचं आहे चवीनुसार मीठ आणि सगळं मिक्स करून आपल्याला मळून घ्यायचं आहे. कणकेमध्ये थोडासा रवा घातल्यामुळे आपला पराठा एकदम क्रिस्पी बनतो. आपल्याला ही कणिक चपातीच्या कणकेसारखीच मळून घ्यायची आहे. खूप घट्टही मळायची नाही आहे आणि खूप सैलही मळायची नाही आहे. आपल्याला ही कणिक बघा एकदम मऊसूत मळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मी एकदम मऊ कणिक मळलेली आहे. आता यात थोडंसं तेल लावून आपण ही कणिक पंधरा ते वीस मिनटं झाकून ठेवूयात, म्हणजे कणिक आपली चांगली भिजेल. तोपर्यंत आपण एक मसाला बनवून घेऊयात. इथे मी घेतलेले आहे अर्धा चमचे जिरे, एक दीड चमचा धने. आता आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. हे भाजताना आपल्याला कोरडंच भाजायचं आहे, याच्यामध्ये तेल किंवा तूप काही घालायचं नाही आहे. हे थोडंसं लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. याच्यामुळे आपल्या पराठ्याला खूप छान टेस्ट येते. तुम्ही बघू शकता याचा कलर थोडा चेंज झालेला आहे आणि जिरे तडतडत आहेत. आता हे आपलं भाजून झालेलं आहे. आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊयात. साधारणपणे मला दोन ते तीन मिनटं हे भाजण्याकरता लागलेले आहेत. आपल्याला हे थंड झाल्यानंतर मिक्सरमधून बारीक करायचं आहे. आता याच्यामध्ये ॲड करायच्या चार पाच मिरच्या, थोडासा लसूण. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपल्याला हे जा जाडसर वाटायचं आहे. तुमच्याकडे जर खलबत्ता असेल तर त्यामध्ये पण तुम्ही वाटू शकता. कुकर थंड झालेला आहे. आपण बघूयात बटाटे शिजलेत का. बटाटे खूप छान शिजलेले आहेत. बटाटे थंड झाल्यानंतर आपण याच्या साली काढून बटाटे किसून घ्यायचे आहेत. थंडीचे दिवस चालू आहेत, याच्यामध्ये गरमागरम पराठे, त्याच्यासोबत दही चटणी असेल तर नाश्ता करायला खूप मजा येते. तुम्ही कशा प्रकारे आलू पराठा बनवता हे मला कमेंट करून सांगा. सगळे बटाटे मी आता सोलून घेतलेले आहेत. आता आपण हे किसणीनं किसून घेऊयात. बटाटे किसल्यामुळे त्याचे तुकडे याच्यामध्ये राहत नाहीत. सारण एकदम एकसारखं आणि मऊसूत होतं, त्याच्यामुळे पराठा लाटताना फुटत नाही, सारण बाहेर येत नाही. म्हणून नेहमी आलू पराठा करताना बटाटे किसून घ्यायचे.
मी अशा प्रकारे सर्व बटाटे किसून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये आपण ॲड करायचे आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. आता याच्यामध्ये ॲड करायचा आहे अर्धा चमचा चाट मसाला. तुमच्याकडे चाट मसाला नसेल तर तुम्ही आमचूर पावडर पण घालू शकता किंवा एक चमचा लिंबाचा रस घातला तरी चालेल. आता आपण यामध्ये ॲड करायचा आहे आपण जो वाटून घेतलेला आहे तो मसाला, चवीनुसार मीठ, थोडी साखर ॲड करायची आहे. साखरेमुळे चटपटीत टेस्ट येते पराठ्याला. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळं आता मिक्स करून घेतलेलं आहे. बटाटा खूप चांगला उकडला गेलेला आहे. स्टफिंग आपलं पातळ झालेलं नाही आहे, एकदम परफेक्ट स स्टफिंग तयार झालेलं आहे. आता आपण पराठे लाटून घेऊयात. आता कणिक आपण एकदा मळून घेऊयात. कणिक पण आपली एकदम छान मऊसूद भिजलेली आहे. याचा एक छोटा गोळा घ्यायचा आहे आणि गव्हाच्या पिठात बुडवून याची छोटी चपाती लाटून घ्यायची आहे. लाटताना आपल्याला साईड क साईडच्या कडा लाटायच्या आहेत आणि मध्ये जाडसर ठेवायचं आहे. आता याच्यावर थोडंसं गव्हाचं पीठ घालायचं, म्हणजे आपले पराठे लाटताना फुटत नाहीत आणि चांगले टम्म फुगतात. कणके एवढाच आपला सारणाचा गोळा घेऊन यामध्ये भरायचा आहे आणि अशा प्रकारे बंद करायचा आहे. आपण मोदक बनवतो किंवा मोमोज बनवतो त्या पद्धतीनं सारणात स्टफ करून व्यवस्थित हे बंद करून घ्यायचं आहे, म्हणजे सारण बाहेर येणार नाही. आणि पिठामध्ये असं बुडवायचं आहे आणि थोडं हाताने प्रेस करायचं, म्हणजे जे सारण आहे ते शेवटपर्यंत जातं. आता हलक्या हाताने आपल्याला पराठा लाटायचा आहे. तुम्ही बघू शकता पराठा एकदम सरसर लाटला जातो आहे, कारण आपलं स्टफिंग खूप छान झालेलं आहे. पराठा भाजण्यासाठी मी इकडे तवा गरम करत ठेवलेला आहे. साधारण ह्याच्यावर पंधरा ते वीस मिनिटांनी बबल्स येतात. ते बबल्स आले की आपल्याला पराठा पलटून घ्यायचा आहे आणि दोन्ही साईडून तेल किंवा तूप तुम्हाला जे आवडतं ते लावून एकदम खरपूस भाजून घ्यायचं आहे. मी येथे पराठ्याला तूप लावून पराठा भाजते आहे. तुम्ही बघू शकता पराठे एकदम टम्म फुगलेले आहेत. पराठे आपल्याला दोन्ही साईडून खरपूस भाजून घ्यायचे आहेत. पराठा भाजल्यानंतर याला जाळीवर काढून घेऊयात, म्हणजे यातील वाफ निघून जाईल, प म्हणजे पराठा ओलसर होणार नाही. राहिलेले पराठे पण आपण याच पद्धतीने लाटून घेऊयात. पराठा लाटताना आपल्याला एकदम पातळ लाटायचा आहे.
तुम्ही बघू शकता पराठा मी एकदम पातळ लाटलेला आहे आणि सारण कडेपर्यंत पोचलेला आहे. तर मग कशी वाटली आजची रेसिपी? ही आजची रेसिपी तुम्ही नक्की घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसह. तोपर्यंत खात राहा आणि आनंदित राहा.